की बड्डेचा कार्यक्रम असला किंवा काही काही इतर गोष्टींच्या कार्यक्रमाला मी नाचायला जाते. मी पहिल्यांदा मला पुस्तक वाचायला बोलवलंय. आज आपल्या पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव एवढं मोठ्या मोठ्या याच्यात भरलंय. मला खरंच खूप छान वाटतंय. मी PravinTarde दादांचं खरंच मनापासून आभार मानते आणि त्यांनी काहीतरी वेगळं घडवून आणलं माझ्यासाठी, माझ्या आयुष्यासाठी. तर सगळ्यांनाच माहिती आहे माझ्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा काय, मी कधी पुस्तक वाचत नाही, पण मी हा विचार केला की इथून पुढं मी कार्यक्रमाला जाते, मी गाडीत निवांत असते बसलेली, तो निवांत वेळ मी पुस्तक वाचण्यात घालवल आणि इथून मी पुस्तक नेईल हा मी विचार केला आणि इथून पुढे मी तेच करणार आहे आणि मला तुम्हीच पुस्तक आता निवडून देणार आहेत. <laughs> छान. <laughs> मला ह्या गोष्टीचं खूप छान वाटतंय की नेहमी मी कार्यक्रमाला असते, तुम्ही सर्व बघत असतात की म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी नाचायला मला बोलवतात. आज असं झालंय फर्स्ट टाइम की मी पुस्तक वाचण्यासाठी मला बोलवलंय. मी सर्वांचे खरंच खूप मनापासून आभार मानते. तुम्ही मला जी ही संधी दिली आणि ह्या संधीमुळे आज मला काहीतरी चालना मिळाली, त्या वळण मिळालं की अरे हा, आपण पुस्तक वाचलं पाहिजे म्हणून. खरंच तुमचं मनापासून आभार.